नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपण काय शिकणार आहोत? कोडे. मी तुम्हाला काही कोडं विचारणार आहे, ते तुम्हाला त्याचे उत्तर जर माहित असेल तुम्ही सांगू शकता. खूप छान प्रकारचे कोडे आहेत. बघा आपण पहिल्या प्रकारचे कोडे बघूया, चालेल? बघा, कोडे सोडवा, कोडे सोडवा. आपण याला नाव देऊ भाग 1. बघा आता मी एक विचारणार तुम्हाला, एक कोडे विचारणार आहे, ते तुम्हाला तर्क लावायचा. कोड सोडवताना काय करायचं असतं? तर्क लावायचा असतं. आपल्या बुद्धीला काय मिळते? त्यांना चालना मिळत असते. आपल्या बुद्धीला जर जोर दिला आपण तर आपल्याला काय मिळेल? त्याचं उत्तर मिळेल. जर आपण बुद्धीला जर चालना दिली नाही किंवा बुद्धीवर जोर नाही दिला तर आपल्याला उत्तर मिळेल का? नाही. म्हणून मग आपल्याला काय द्यायचं आहे? बुद्धीला ताण द्यायचा, थोडा त्याला चालना द्यायची, तेव्हा आपल्याला ते उत्तर मिळेल. ओके, चालेल. बघा पहिला आहे, पहिलं जे कोड आहे ते आहे बघा, बघा पहिलं कोड बघू आपण. बघा, भूक लागली, भूक लागली तर खाता येते. भूक लागली तर खाता येते. तहान लागली तर, तहान लागली तर पिता येते. भूक लागली तर खाता येते, तहान लागली तर पिता येते. आणि थंडी वाजली तर, आणि थंडी वाजली तर शेकता येते, शेकता येते. तर मग, तर सांगा पाहू, तर सांगा पाहू मी कोण? बघा खूप छान असं विचारलेलं आहे. बघा विचार करा, बघा भूक लागली तर ती गोष्ट खाता पण येते, ती वस्तू. ओके. त्यानंतर जर तहान लागली आपल्याला तर ती पिता पण येते. त्यानंतर थंडी जरी वाजली तरी आपल्याला त्या वस्तूपासून आपल्याला शेकोटी करता येते किंवा आपण तो शेक घेऊ शकतो, आपली थंडी पण दूर जाऊ शकते. आणि एकच बघा, भूक लागली तर खाता येते, तहान लागली तर ती वस्तू आपल्याला एकच वस्तू येते आणि थंडी वाजली तरी शेकता येते. तर कोणती वस्तू आहे कोणी सांगू शकता का?
कोणती अशी वस्तू आहे की आपण जर काय केलं, भूक जरी लागली तरी खाता येतं, तहान लागली तरी पिता येतं, आणि आपल्याला जर थंडी वाजली तर काय करता येतं, शेकता येतं. अशी कोणती वस्तू आहे? तुम्ही बघितलेले सर्वांनी, तुम्ही सर्वांनी बघितलेले त्या वस्तूला. कोणती वस्तू असू शकते? विचार करा. अंकिता?
भाजी.
नाही. आणखी कोण सांगू शकतं? रिया? मयूर? कोणीच नाही सांगू शकत?
मी सांगतो.
सांग बाळा.
पाणी.
नाही. बघा मी सांगतो तुम्हाला. बघा त्याचं उत्तर काय आहे. बघा त्याचं उत्तर आहे नारळ. बघा नारळ. आता जर भूक लागली आपल्याला तर भूक लागली आपण फोडून ते नारळ खाऊ शकतो, बरोबर का?
हो.
आणि त्यामध्ये पाणी पण असतं.
हो.
बघा त्या नारळामध्ये पाणी असतो.
पाणी.
आपण ते नारळ फोडल्यानंतर आपल्याला तहान लागली आपण पाणी पण पिऊ शकतो. आणि थर्ड, तिसरं काय आहे, थंडी जर वाजली तर शेकता येते. ते जे शेंडे असतात त्याच्यामध्ये वरच्या आपण ते सोलतो ना, त्याच्यापासून आपल्याला काय करता येतं, पेटवता येतात त्या, आणि आपण त्याच्यापासून काय करू शकतो, शेकू शकतो. बरोबर?
हो.
समजलं सर्वांना? बघा किती किती सोपं होतं ते उत्तर.
हो. हो.
तिन्ही या एका वस्तूपासून आपल्याला भूक लागली तर खाता येतं, तहान लागली तर पिता येतं, आणि त्यानंतर थंडी वाजली तरी पण शेकता येतं. हे किती सोपं उत्तर होतं. आता बघा सेकंड बघूया आपण. बघा सेकंड बघा, सूपभर,
बर.
सूपभर लाह्या, सूपभर लाह्या. सूप असताना सूप, त्या सूपामध्ये लाह्या असते, लाह्या लाह्या तयार करतात.
हा.
बघा लाह्या पांढऱ्या प्रकारच्या असतात, पांढऱ्या असतात त्या. सूपभर लाह्या मध्ये एक रुपया, मध्ये एक रुपया. बघा सूपभर लाह्या मध्ये एक रुपया. आणि बघा काय काय सांगू शकता कोणी?
पाकिट.
पाकिट नाही. आणखी कोण सांगू शकतं? सूपभर लाह्या मध्ये एक रुपया. सांगा, सूपभर लाह्या मध्ये एक रुपया
1 रुपया.
सांगू शकेल कोणी? मयूर?
गल्ल्यामध्ये 1 रुपया.
नाही. विचार करा व्यवस्थित, बुद्धीला जोर लावा, जरा जोर द्या बुद्धीवरती. कोण सांगू शकतं?
दुकानात ठेवतात.
खिशात एक रुपया.
नाही.
सर, ते माहिती, पण त्याचं नाव नाही ध्यानात येत.
बघा, मी सांगू तुम्हाला, तुम्हाला लक्षात येईल हा सर, तुम्ही बरोबर सांगितलं. बघा, सुभभर लाह्या, सुभभर लाह्या म्हणजे बघा, आकाश वरती जर बघितलं तुम्ही तर आकाश काय असतं माहिती तुम्हाला? पांढरं असतं. म्हणजे लाह्या त्या सुभभर लाह्या पांढऱ्या प्रकारचं असतं.
नाही.
आणि मध्ये एक रुपया म्हणजे हे असतं का चंद्र?
हो.
आपला तो एक काय असतो, तो मध्ये एक रुपया म्हणजे गोल असतो आणि आम्हाला त्या लाव्यामध्ये एक रुपया काय असतो, म्हणजे त्याला काय दिलेली उपमा दिली. थोडक्यामध्ये काय दिलेली आहे? उपमा दिलेली आहे. म्हणजे आपल्याला ते कळायला पाहिजे, आहे की नाही? आपल्याला बुद्धीवर जर जोर दिला तुम्ही तर आपल्याला ते लगेच लक्षात येतं. म्हणजे काय येईल आपल्याला इथं? दोन उत्तर यायचे. आकाश, आकाश म्हणजे काय? आभाळ. आपण आभाळ म्हणतो आहे ना, आकाश आणि चंद्र, आकाश आणि चंद्र, बरोबर आहे? येतं लक्षामध्ये?
हो.
हे तुम्ही लिहून पण घेऊ शकता. ओके, धन्यवाद.